तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आम्ही आता आहोत कर्नाटकमध्ये आणि कर्नाटकमध्ये होसपेटे काहीतरी नाव आहे असं समथिंग. आणि तर आता इथून हम्पीचा साईट सीन करायला चाललेलो आहोत. तर आज गाडीला थोडासा आराम दिलाय आणि म्हटलं आता रिक्षाने इथून पुढचा प्रवास करायचा आहे, त्याच्यामुळं रिक्षा मागवलाय. आणि इथं पाहू शकता सगळे मस्तपैकी तयार वगैरे झालेले आहेत. पुढं काय करायचं त्याचा प्लॅन पण चालू आहे.
तर इथं रिक्षावाल्या काकांसोबत डिस्कशन चालू आहे की कोणते कोणते पॉईंट आपण आज कव्हर करणार आहोत.
तर फायनली म्हणजे थोडंसं आर्ग्युमेंट्स केल्यानंतर सगळे रिक्षावाले तयार झालेले आहेत की पूर्ण वन डे ट्रिपसाठी आपण रिक्षा बुक केलाय. तर आम्ही सगळे आता रिक्षामध्ये बसलेलो आहोत. आता सीमा, गौरी आणि मोठे पाहुणं पुढच्या समोरच्या रिक्षामध्ये बसलेले आहेत आणि आम्ही आता निघालोय. आणि त्यातल्या त्यात रात्री पाऊस एवढा झाला ना, तर आता वाटलंच नव्हतं की पाऊस थांबेल. थांबला नाही तर काय विचार करायचा, हे तर गेलंच नव्हतं, पण लकीली पाऊस थांबलाय आणि आम्ही फायनली चाललोय.
तर नाश्त्याची वेळ होत आलेली, त्याच्यामुळे सगळ्यांनी ठरवलं की आधी नाश्ता करून घ्यायचा. तर आम्ही इथं उडपी हॉटेलमध्ये नाश्ता करण्यासाठी आलो, पण सांबारचा इतका छान मस्त सुगंध वास येत होता ना. तर चला आता मी तुम्हाला ना एक इंटरेस्टिंग गोष्ट दाखवते. तर हे पहा त्या हॉटेलचं मेनू कार्ड, समजत तर काहीच नव्हतं. तर इथं मस्तपैकी शिवनी इडली आणि शराने डोसा वगैरे मागवलेला, सावनी पण इडली घेतलेली आणि आम्ही सगळ्यांनी डोसा, पाहुण्यांनी उत्तप्पा, असं सगळ्यांनी काहीतरी वेगवेगळं मागवलं होतं.
आणि पाहुण्यांनी मेंदू वडा मागवलाय. पाहुणे कशी टेस्ट आहे? मग खा ना, टेस्ट सांगा बरं कशी आहे, कशी आहे टेस्ट? आपल्यापेक्षा भारी आहे ना. त्यांनी डोशामध्ये मसाला असा मस्त आहे. आणि सांबार पाहूयात आपण कसं आहे. सांबारची टेस्ट खरंच भारी आहे आणि त्यांची चटणी पण मस्त आहे. सगळे नाश्ता करायला बसलेले आहेत. कसं आहे सांबार पाहू ना, कसं आहे सीमा, कसं आहे?
सगळ्यांचा नाश्ता झाला, मग आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला. तर इकडे ना मोठमोठ्या नारळाच्या आणि सुपारीच्या बागा आहेत. तर साधारण होसपेटेवरून हम्पी 9 ते 10 किलोमीटर लांब होतं आणि त्याच्यानंतर तो प्रवास रिक्षाने करायचं ठरवलं आणि जे रिक्षावाले काका ते गाईड पण होते. तर आपल्या भागात म्हणजे महाराष्ट्रात कसे मोठे मोठे डोंगर आहेत, त्याला आपण सह्याद्री म्हणतो, तर तसंच इकडं मोठमोठाले दगड आहेत, म्हणजे इतके मोठे आहेत ना की डोंगर एवढे मोठाले दगड आहेत.
हे दगडाचं काय हो काका?
ये क्या है? ये कृष्णा टेम्पल है।
कृष्णा टेम्पल आहे.
ये गणेश शाश्वत गणपति बोलते हैं इसे।
हा
ये छोटा वाला सिंगल स्टोन का, फिर अभी एक बड़ा वाला है, उसको पेट काट दिया, उसको कटले का गणपति बोलता है।
हा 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 हा.
तर रिक्षावाले काका रिक्षा चालवता चालवता आजूबाजूच्या भागाचे म्हणजे जे काही मंदिर आहे, छोटे छोटे टेम्पल आहे, तर त्याची माहिती देत होते. आता तुम्ही इथं पाहू शकता दगड व्हिडिओमध्ये जरी छोटे दिसत असले ना तरी रिअलमध्ये खूप मोठे मोठे दगड आहेत.
काहीतरी आहे ना
ये मंडप है ना मैडम?
मंडप
हाँ, ये मंडप पे कडलेकाल गणेश है।
गणेशा.
हाँ, आने का टाइम देखेंगे, पहले दर्शन कर लो।
तर जे आता समोर दिसतंय ना, तर त्याला काका सांगत होते तो हम्पीतला मेन बाजार होता.
तर ते काकांनी सांगितलंय हे मंदिर आतून उलट आहे, तर आपण आता पाहणारच आहोत. इकडचं साईड सीन पण असं म्हणजे खूप छान आहे. तर आता मी चालली आहे मंदिरात.
तर इथे ना खूप सारी माकडं होती.
काय रे माकडं 17 नाहीये, जास्त आहेत. तर इथं पोहोचलोय आणि सगळ्यात आधी आता सगळ्यांचं फोटोशूट चालू करणं चालू आहे. तर मंदिरात जायचंय, तर आता मंदिरात चाललोय. मंदिर बघा सगळं असं दगडात आहे, मोठं असं मंदिर आहे.
तर चप्पल आतमध्ये अलाउड नव्हती, तेव्हा सगळे म्हटले की चला आता चप्पल स्टँडवर चप्पल काढून येऊयात.
तर जे बाहेर ना आपल्याला मग अशी हे जे कमान दिसलेली ना ती आतून पण म्हणजे तशीच आहे सेम.
तर इकडं पहा जे काय आहे ना ते पूर्ण मोठमोठ्या भिंती त्या सगळ्या दगडामध्ये आहेत. तर या मंदिरात लक्ष्मी नावाची हत्ती आहे आणि तिला बघायला म्हणजे खूप पर्यटकांची गर्दी होते. तर चला म्हटलं आपण पण पाहून घेऊयात. तर इथं लक्ष्मीसोबत फोटो काढायला म्हणजे हत्तीसोबत फोटो काढायला बरीच गर्दी झालेली, सगळ्यांना फोटो काढायचे होते. तर या ठिकाणी म्हणजे सिमेंटच्या ऐवजी दगडावर नक्षीकाम केलेलं आहे. सगळं जे काय आहे ते सगळं दगडात प्राचीन पुरातन हेरिटेज म्हणजे नाही का आपण जे काही म्हणतो तर ते तसं इथं आहे सगळं. तर आतमध्ये मंदिरात जाण्यासाठी म्हणजे खूप मोठी लाईन होती आणि वाटलं होतं भाषेचा काहीतरी प्रॉब्लेम होईल, पण कर्नाटक महाराष्ट्राच्या बॉर्डरवरच असल्यामुळे एवढा काही प्रॉब्लेम झाला नाही, कारण की तिथल्या लोकांना मराठी पण थोडी समजत होती आणि हिंदी पण. आणि इकडे हम्पीला आपल्या महाराष्ट्रातलेच लोक जास्त दिसत होते मराठी बोलणारे.
ते ना ते समोरचं मंदिर आहे ना. हो, कोरीव काम बघा ना किती केलंय.
तर त्या मंदिराच्या आतमध्ये पहा, इथं पण असं छोटंसं हेरिटेज टाईपच आहे, पण सगळं दगडांमध्ये आहे. ते माकड आणि पाण्याची बाटली पळवली, आता पाणी पितोय का बघू त्याला येते का पिता. अरे अरे ऐक, आमचे पाहुणे तुला बाटली उघडून देते ते. थांब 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 थांब, ऐकलंच नाही, गेलं कसं पटापटा वर चढून गेलं. तर इथं मंदिर आहे आणि इथं हत्ती आहे लक्ष्मी नावाची. ते जे मंदिर दिसतंय ना तिथून जस्ट आलोय. आता हे आजूबाजूचा परिसर, त्याचा साईड व्ह्यू बघा किती म्हणजे असं मस्त आहे, म्हणजे सगळ्या अँगलनी फिरतीये एकदम मस्त असं. आणि व्हिडिओत काय एवढं असं दिसत नाही, पण रिअलमध्ये ना एक नंबर आहे.
घाम निघाला. गौरी दमली का? शरा, तू दमली? एनर्जी.
इथं कारभाऱ्यांचं फोटोशूट करणं चालू आहे.
तर आता साधारण 12 वाजले, ते 12-1 वाजायला आले ते आणि आमचा जस्ट पहिलाच स्पॉट झालाय. अजून 21 का 22 स्पॉट करायचे आणि त्यात मोबाईल साथ देतोय का नाही काही सांगू शकत नाहीये. आता आम्ही इथून निघालोय. म्हटलं शेवटचं परत एकदा मेमरी डोळ्यात, सॉरी, मोबाईलमध्ये भरून ठेवावी, कारण की आता हे असंच लाईफ टाईम यूट्यूबला राहणार आहे हा व्हिडिओ, त्याच्यामुळं कायम लक्षात राहणार आहे की हम्पीच्या मेमरीज.
तर इकडे आमच्या गौराबाईची नोटंकी बघा.
शरद, तुझा फ्रेंड आहे मंकी.
ए शिव फ्रेंड, ए जाऊ नको जवळ, मारील. शिव फ्रेंड.
तर आत्ताच मंदिरातून जस्ट बाहेर पडलो आहे आणि 22 पॉईंट आपल्याला पाहायचे होते आणि त्यातल्या त्यात पॉईंट खूप जवळजवळ होते, त्यामुळे सोपं जात होतं. तर हा सेकंड पॉईंट आहे. तर याला प्राचीन गणेश मंदिर म्हणतात. आणि हो, ही जी गणपती बाप्पाची मूर्ती आपल्याला दिसतीये ना, तर तो पूर्ण म्हणजे एक मोठा असा अखंड दगड होता आणि त्यामध्ये कोरलेली गणपती बाप्पाची मूर्ती आहे. मग आम्ही मस्तपैकी गणपती बाप्पासोबत फोटो वगैरे काढून घेतले. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता किती मोठा गणपती बाप्पा आहे आणि गणपती बाप्पाचे पाय पण खूप मोठे मोठे होते. तर बाहेर थोडंसं ऊन होतं, पण हे जे मंदिराचा परिसर आहे ना, जो हा मंडप म्हणतात त्याला दगडांचा, तर त्याच्या आतमध्ये खाली उभं होतो ना, तर खूप जास्त थंडावा होता.
तर इथे आहे ना पूर्ण गणपती बाप्पाची मूर्ती म्हणजे दगडात होती, अखंड असा मोठा दगड आहे, त्यात कोरलेली असं मस्त एकदम भारी होती. तिथं अजून एक गणपती बाप्पाचं मंदिर आहे, साहसी केवे कालू गणेश म्हणतात वाटतं, नाव आहे इथलं, हम्पीमधलंच आहे.
तर हा होता नेक्स्ट पॉईंट आणि इथे ह्या दगडाच्या मंडपात पण गणपती बाप्पाची दगडाची मूर्ती आहे.
इथलं थोडंसं साईट सीन केलं आणि त्याच्यानंतर आता निघालोय पुढच्या पॉईंटला. तर हे आहे कृष्णा बाजार म्हणून तिथं जे दिसतंय ना, तर त्याला कृष्ण बाजार वगैरे म्हणायचे पूर्वी. आणि हे आहे कृष्ण टेम्पल, म्हणजे कृष्णाचं मंदिर आहे इथं. तर मंदिरात प्रवेश करत आहोत. बघा असं दगड, हे दगड असं एकमेकांवर कसं काय ठेवले असेल काय माहिती. इथं काहीतरी लिहिलेलं पण आहे, पण ते समजणार नाही आपल्याला, त्याच्यामुळे चला त्याच्याकडे दुर्लक्ष करू आणि मंदिरामध्ये प्रवेश करूयात.
आता हे पण मंदिर बघा, सगळं हेही मंदिर इतर मंदिरासारखं दगडामध्येच आहे. मंडप ह्याचे त्याचे सगळं पूर्ण दगडामध्ये कोरीव काम केलेलं आहे. तर आम्ही या सभा मंडपात बसलेलो, तर एकदम AC वाली फिलिंग येत होती, म्हणजे इतका जास्त मस्तपैकी थंडावा होता ना.
पाहुणं कसं वाटतंय?
पाहुणं, तुमची काय प्रतिक्रिया? पाहुणं पोरांकडनं मसाज करून घेतात ते पायाचा, दमलेत वाटतं थोडेसे. तर तुम्हाला कोणाला खांब खांब हा खेळ माहिती आहे का? तर इथं ह्या सगळ्यांचं खांब खांब खेळणं चालू आहे, कारण की गारवा एवढा आहे ना इथं मस्त की इथून उठूशीच वाटत नाहीये कोणाला. त्याच्यामुळं कारभारी, छोटे पाहुणं, मोठे पाहुणं मस्तपैकी बसलेले आणि त्यांच्या जोडीला मी पण बसलेले म्हणायला, पण ह्यांचं चाललंय खांब खांब खेळणं.
तर आता आहे नेक्स्ट पॉईंट. तर इथं मोठं आहे ना आतमध्ये शिवलिंग आहे.
तर इथं नृसिंह महाराजांचं मंदिर आहे. मंदिर आता महाराज म्हणतात नाही म्हणतात I don't know, पण इथं नृसिंह मंदिर आहे म्हटले ते. तर आपण चला ह्याच्यावर आपण बोर्डवर पाहूयात की नक्की कोणत्या देवाचं मंदिर आहे, कारण की कळत तर नाहीये. लक्ष्मी नरसिंह मंदिर आहे. तर पूर्ण मंदिर दगडात आहे. शरा जरा माणसांसोबत थांब, नाही तर मार खाशील आता. मेन म्हणजे आपण फोटो वगैरे काढण्यापेक्षा ना हा व्हिडिओ आहे ना आपल्या लाईफ टाईम लक्षात राहणार आहे, आपण कुठं कुठं आलेलो आहे ना. आजूबाजूचं वातावरण बघा, तिथं एक मंदिर दिसतंय, त्यात एक त्या डोंगरावर एक मंदिर दिसतंय, पण काय माहिती आपल्या पॉइंट मध्ये ते कव्हर आहे का नाहीये. असेल तर आपण नक्कीच जाणार आहोत. कोकोनट ट्रीज बघा किती आहे. आता ह्या कोकोनट ट्रीजचं तुम्हाला नारळ पाणी प्यायचंय का? कोण काढणार? हो, हिच्या मागाच्या फ्रेंडला बोलव नारळ पाणी काढायला. ताई मारामारी करू नको, लगेच मारामारी.
तर मंडळी, हे आहेत हम्पीमधले सिस्टर स्टोन. तर वीज पडून त्याचे असे भाग झाले आहेत असे ते रिक्षावाले काका सांगत होते.
तर मंडळी, आता मी आली आहे हम्पीमधील अंडरग्राऊंड असलेलं शिव टेम्पल. इथे पाहू शकता असं मंदिर एकदम दगडामध्ये आणि खाली आहे. आजूबाजूचा परिसर पण असा एकदम प्रसन्न आणि छान आहे. तर आमचं सावडमध्ये झोपलंय आणि इथं मंदिरात पाण्यात वाटतं मंदिर आहे हे. पाणी पाणी मग इथं पण खूप छान थंडावा आहे. तर चला आपण शंकराचं दर्शन घेऊयात, पण आतमध्ये जाऊ शकत नाही, पाणी आहे खूप.
कौन जाता है?
तर हे आहे हम्पीमधलं वॉच टॉवर, म्हणजे सैनिकांवर नियंत्रण ठेवलं जायचं.
ये एरिया है ना सर, ये एरिया पे एक मस्जिद भी बना है। हर कस्टमर इधर कोई खरीदने के लिए आता है ना, उनको रुकने के लिए और उसका मुस्लिम आया तो उसको नमाज करने के लिए भी एक मस्जिद है।
ब्रँड टॉवर म्हणतात. मिनार पण आहे इथं. तर ही आहे टंकशाळा, मिंट एरिया.
इन एरिया।
कोणता एरिया? Mint area.
ये है सर अजारामा टेम्पल.
अजोरमा टेम्पल.
हाँ, मूर्ति गिर्ति कुछ भी नहीं है, पिक्चर्स ज्यादा है इसमें. वो टाइम में क्या यूज करते थे, क्या नहीं.
तर इथं आम्हाला बरेच पॉईंट कव्हर करायचे होते, पण मध्येच पावसाने हजेरी लावली आणि गोंधळ झाला. तर इथं कमलात्मक लक्ष्मी मंदिर अशी बरेच वेगवेगळ्या प्रकारची मंदिर होती, पण पावसाने ऐनवेळी हजेरी लावली आणि तारांबळ झाली. त्यामुळे इथे छोटंसं दुकान होतं, त्या दुकानाच्या आडोशाला आम्ही सगळे थांबलेले आहोत. त्यामुळे इथले जे पॉईंट होते ते पाहता आले नाही.
हे हम है और यहाँ हम कर सॉरी, आम्ही कर्नाटकमध्ये, हम्पी मध्ये आणि आता पाऊस व्हायला लागलाय.
ये हम है और यहाँ बारिश हो रही है.
अहो तसं नाही हो पाहुणं, ऐका ना जरा. तर आता नाही का ते 50च्या नोटावर जे हम्पी मधलं जे चित्र आहे ना, तर आपण तिथं चाललोय आता.
ओ my God.
चला तर आलो इथं. ही लाईन बघा किती आहे, तेवढी लाईन आहे. पाय पाय गेलो असतो तरी पोहोचलो असतो, एवढी लाईन आहे. तर म्हटलं इथं आता गर्दी खूप जास्त आहे, तर म्हटलं जाऊ दे आपण चालत चालत जाऊयात म्हणजे लवकर जाईन. एवढ्या गर्दीतून कधी आपला नंबर येणार, त्यापेक्षा म्हटलं चालत चालत जाऊया. त्याच्यामुळे आम्ही निघालोय. थोडासा पाऊस पण आहे, पण पावसाची पण मजा घ्यायला पाहिजे ना, नाही का? आणि ह्या इलेक्ट्रिक बसेसला बाय बाय करून, हा सॉरी गेज्जल मंडप आहे हा. आता हे दगड बघा, म्हणजे असे रचल्यासारखे वाटतात ते. आता दगड बघण्यासारखं काहीच नाहीये, रचल्यासारखे वाटतात ते. पण हे वर्षानुवर्ष ऊन वारा पाऊस आहे तसेच आहे, म्हणजे आहे त्या स्थितीतच आहे, एकदम असं नॅचरल आहेत. म्हणजे असं त्यांना कोणी ठेवलेलं नाहीये, ते जस्ट पहिल्यापासून तसेच आहे. तर आता आम्ही चाललोय विजय विठ्ठल टेम्पल, म्हणजे कर्नाटकमध्ये हम्पीमध्ये विजय विठ्ठल टेम्पल म्हणून आहे. त्याचा फोटो आपल्या 50च्या नोटेवर आहेच. तर त्या मंदिरात जायचंय. त्याच्यामुळे ते साधारण मेन गेटपासून काहीतरी 800 मीटर लांब आहे, किलोमीटर नाही 800 मीटर जस्ट. त्याच्यामुळे आम्ही चालत चाललोय, सगळे गेले आहेत पुढं. हे बघा बटर, <laughs> ए बटर वा कसं करतो, वा कसं करतो?
बाबो, वाघ आला, वाघ आला, पळा पळा.
अरे लय डेंजर वाघ येत. कुदुरे गोंबे मंडप आहे हा, आणि पूर्ण दगडाचा इथं सीमाचा फोटोशूट चालू आहे. हाय.
तर आता साधारण 20 एक मिनटं चालल्यानंतर आम्ही पोहोचलो आहोत मंदिराच्या बाहेर.
हे ना जे असे खांब दिसतात आहे ना उभे उभे, त्यांची लाईन आहे ना खूप लांबपर्यंत आहे आणि मेन म्हणजे दोन्ही साईडनी आहे. तर म्हणतात की पूर्वीची बाजारपेठ होती वाटतं तिथं. हा डोंगर दगडांचा सगळ्यांचा कलर सेमच आहे इकडं. तशी गर्दी पण बरीच आहे, म्हणजे बरेच लोक येतात आणि जास्त करून महाराष्ट्रातले जास्त दिसतात आहे. तर गाईड सांगत होते ही जुन्या काळातली बाजारपेठ आहे, पण जस्ट हे आहे ना दगडी जस्ट एकामेकांवर ठेवलेलं आहे. असं लावताना तर म्हणजे त्याचं असं काही गुतवलं असेल don't know, पण ह्या वरच्या दगडी बघा एकदम अशा जस्ट एकात एक ठेवल्यात आणि कशा एवढ्या दगडी एवढ्या वर्ष ऊन वारा पाऊस झेलेत उभे आहेत, पण तरी पण अजून आहे तसंच आहे सगळं.
आता हे बघा, तिकडे लांब काहीतरी दिसतंय, म्हणून थोडंसं झूम करून पाहू म्हटलं. म्हणजे डोळ्याने दिसतंय पण व्हिडिओमध्ये जरा लांब दिसतंय ना, झूम केलं की बरोबर जवळ दिसतं. तर चला म्हटलं, आता पावसाचं वातावरण झालंय आणि पावसाने इथं ऑलरेडी सगळीकडे पाऊस झालाय, पण आपल्या इकडच्या मातीचा चिखल होतो तसं इथल्या मातीचा काही चिखल वगैरे असं काही होत नाहीये. तर चला आता आतमध्ये जाऊ.
पाहुणं काहीतरी विचारात दिसते, काहीतरी गणगण चालू आहे पाहुण्याची.
कुठे? ते विचार करत असतील की फोटो कसा काढायचा, एवढी सगळ्या लोकांना काय ढकलायचं का बाजूला. हो पाहुणं, काय विचार करताय?
इथं पाहुण्यांचा मेकअप चालू आहे.
कारण की रील काढायची, इन्स्टाला टाकायला स्टोरी. तर इथे हे मंदिर विजय विठ्ठल टेम्पल आहे. तर इथं गर्दी जरा बरीच जास्त आहे. आणि आता हे खांब बघा, सगळे दगडातले, सगळे दगडातले. आणि हा 50च्या नोटवर नाही का फोटो आहे आपल्या, तर तो विजय रथ आहे हा. आणि इथं सगळे लोक 50ची नोट हातात धरून फोटो काढतात ते. आणि हे आतमध्ये मंदिर आहे, विजय विठ्ठल मंदिर म्हणून आहे.
पप्पा.
तर या मंदिराचे खांब बघा, म्हणजे खूप मोठा मोठाले खांब आहे आणि ते पण दगडात कोरलेले आहेत सगळे.
जुन्या काळातलं बांधकाम अजूनही किती स्ट्रॉंग आहे बघा. तर हे टेम्पल आहे, पण इथून एंट्री नाहीये, त्यांनी सांगितलंय, म्हणजे नो एंट्री लिहिले, नो ऑथराईज एंट्री त्यांनी असं करून बोर्ड लावलाय. हत्ती पहा, त्या हत्तींचे पण सोंड तुटलेले आहेत. असं हेरिटेज गोष्टी पाहायला भारी वाटतात ना, एकदम असं मेमरीज डोक्यात राहायला पाहिजे, म्हणून प्रत्येक पॉईंट टू पॉईंट मी व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करते की जेव्हा केव्हा नंतर मी पण व्हिडिओ पाहिल ना की तेव्हा मला सगळं असं आठवलं पाहिजे. त्याच्यामुळं सगळे पॉईंट कव्हर करण्याचा मी प्रयत्न करते. तिकडं डोंगर दिसतोय, पण त्या डोंगरावर कोणतं तरी, तिकडं डोंगर आहे समोर बघा, त्या डोंगरावर कोणतं तरी मंदिर आहे, don't know कोणतं आहे, पण लक्षात राहावं म्हणून आपलं चाललंय माझा व्हिडिओ काढणं. हे दगड इतके म्हणजे व्हिडिओमध्ये छोटे दिसतात ते, पण हे दगड भरपूर मोठे आहेत आणि असे रचल्यासारखे ठेवलेले आहेत. पण इथं एका आजोबांना काकांना विचारलेलं, तर इथं एका काकांना विचारलेलं, ते म्हटलं हे नॅचरल आहे, जेव्हापासून वर्षानुवर्ष हे सगळं असंच आहे. तर इथं गर्दी बघा तुम्ही, म्हणजे किती लोक, म्हणजे दिवाळीच्या सुट्ट्या आहेतच, त्याच्यामुळं भरपूर लोकांची गर्दी आहे. आणि मला वाटलेलं की आपल्या भाषेचे वांदे होईल, इथं मराठी कोणाला समजणार नाही, पण इकडले लोक हिंदी बोलतात आणि म्हणजे त्यांची लँग्वेज पण वापरतात, हिंदी पण बोलतात, पण आपल्या इकडची पण बरीच लोक आहे, म्हणजे मराठीचा काय म्हणजे तसा काय भाषेचा काय म्हणून असा प्रॉब्लेम आलेला नाहीये.
आणि असं कोणाशी डील करणं पण म्हणजे असं अवघड नाहीये. ते रिक्षावाले काका झाले, कोणी झालं तर व्यवस्थित त्यांची भाषा आपल्याला समजते. हेरिटेज वास्तू पाहायला खूप मजा येते. आता इथे हा खांब बघा केवढा आहे, पण पूर्ण दगडात आहे. कसं काम केलं असेल काय माहिती, कसले कारागीर होते भारी. मी व्हिडिओ काढायच्या नादात तिकडे आली आहे, पण आता कोणी दिसत नाहीये. तर पाहते कुठे, नाही तर मी इथं हरवायची. मी हरवणार तर तसं नाही, मोबाईल आहे हातात, कॉल वगैरे करन, पण बघते. हो हाय ते बघा चौकडी, तिथं उभे आहेत सगळे, दिसत आहेत का? आले मी व्हिडिओ काढून सगळं मस्तपैकी आपलं नाही का एक्सप्लोअर केलंय की मेमरीज लक्षात राहायला पाहिजे. लक्षात राहण्यापेक्षा आता त्या माझ्याकडं व्हिडिओच्या स्वरूपात असणार आहेत. तर इकडं बघा, म्हणजे सगळ्यांना लक्षात राहिलं पाहिजे ना. बोला, कसं वाटलंय?
फोटो काढायचा होता आपल्या तिघींचा एक.
ते फोटो काढायचा तुम्ही.
काढूयात ना, काढूयात ना. तर आता व्हिडिओ थोडा वेळ पॉज करते आणि फोटो काढून घेते बहिणीसोबत. तर ह्या मंदिराच्या मागे आहे ना काय ते पाहू. सगळ्या ठिकाणी पाहिलंय, एक्सप्लोर केलंय, पण आता जस्ट थोडाफार जो भाग राहिलाय ना, म्हटलं त्याचा पण मस्तपैकी आपला व्हिडिओ काढून घेऊया. काही मेमरीज राहतात आपल्यासोबत कायम, त्यासाठी सगळा हा अट्टहास म्हणजे व्हिडिओचा. इकडे जे हे आहेत ना त्याच्यावर खारुताई अशी हे करतीये, खेळतीये. इकडे वास्तू बघा कशी, एवढे दगड इकडे कुठून आले असतील काय माहिती. इथं पण एंट्री नाहीये की आपण नाही जाऊ शकत तिथं, त्या मंदिरात एंट्री नाहीये. मागच्या साईडने पण पूर्ण असं जे काही इथं वास्तू आहेत ते सगळं दगडी बांधकामात आहे. तर इथलं म्हणजे जे विजय विठ्ठल टेम्पल आणि आपल्या ज्या 50च्या नोटेवर जो रथ होता ना त्याच्या इथले सगळा व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केलाय, म्हणजे की काढलेच आहे सगळे, सगळे मेमरीज कलेक्ट केलेले आहे व्हिडिओमध्ये. आणि आता आम्ही निघालोय परत.
तर आता आम्ही चाललोय तुंगभद्रा नदी आहे तिथं आणि त्याच्यावर कोरेकल राईड म्हणून आहे, म्हणजे टोपल्यात बसवतात आणि अर्धा तास एक पाण्यावर फिरवतात.
तर आता आम्ही आलोय लेके आणि इथं जॅकेट घालून त्या टोपल्यात बसायचंय आणि त्या राईडचा एन्जॉय घ्यायचा आहे. ते बघा कसं जातंय, तसंच त्यामध्ये बसून जायचंय.
गोल लय भारी फोटो इथं, पण आता आपलं फिरंग.
नको बच्चा, सीमा
ही कोण बसली माझ्या मांडी?
साऊ.
कोणती राईड आहे?
कोरेगाव राईड.
ही कोरेगाव पार्क राईड.
काय?
तुंगभद्रा, तुंगभद्रा नदी, त्याच्यामध्ये कोरेकल राईड, बरोबर ना भावना?
तुंगभद्रा रिव्हर. बच्चा कंपनी.
बोला काहीतरी, बच्चा कंपनी काही सदम्यात हे काय कळा ना.
इकडं बघ, इकडं.
टाकून त्या अर्धा तासाने येणार फक्त.
डॉल्फिन्स येणार आहे, गोव्याच्या कसे आले होते तसे आता इथे डॉल्फिन्स येणार आहे.
बा उभा राहा एक मिनिट. बघ पाम, हे बघ पाम.
आपण पाम मध्ये ना.
हात लावू नका पाण्याला कोणी.
तर त्या दादाला पाहिजे होती म्हणून थोडीशी मदत पाहुण्यांनी पण केली.
हाँ, सुपर सुपर.
सुपर, बहुत अच्छा सीख गए सर आप. Come on, come on.
स्पीडने चाललंय का?
You can do it. करो करो सर.
हाँ, दे दो, चप्पल दे दो.
तर आता राईडवाला दादा रामायणची माहिती सांगत होता की ते रामायण वगैरे घडले.
उधर सीते सीते वो रावण लेके जाएगा ना, उधर से आते किष्किंधा नगर में आके उधर हनुमान, सुग्रीव, वानर सेना मिलते हैं ना, इधर मिलते हैं.
हाँ, किधर से? हाँ क्या?
इसके लिए बोलते किष्किंधा नॉर्थ हम्पी बोलते हैं सर. वो देखने के टेम्पल है, वो वाली सुग्रीव गुफा रहते हैं ना, वाली सुग्रीव गुफा, वाली गुफा, उधर वो दुर्गा माता टेम्पल में वो पहली बार रामा लक्ष्मण थे ना, शबरीमते वो गिला बेर दिया सर. वो पंपा सरोवर टेम्पल, वो हनुमान का बर्थडे से ना अंजनाद्री, वो साइड में सर पूरा.
तर आम्ही सगळे आता पाण्यात आहोत. इकडे बघा कसे गोल गोल फिरवतात ते मस्तपैकी त्यांना. तसं आता आम्ही फिरणार आहोत. सीमा.
ऐसा मत करो, अंदर आ जाओ.
क्या हो गया?
अंदर आओ.
क्या हो गया?
अरे नाही काय.
बटरला घेऊन चालतील, बाकीच्यांचं चालू होईल.
आता गोल गोल फिरणार आहे हा? फिरणार आहे ना?
काय फिरते ना.
चलो मैम, सॉरी.
अरे नाही, लागू दे लागू दे, काय नाही, अजून टाक दोन चार.
शरा झोपली काय?
आपण पण घे ना. पाहू ना, आतून घे ना. आता अशीच आतून घे ना. पण गेलंय पाणी.
तुम्हीच तिकडे जडेल काय?
ए, चक्कर यायला लागली.
थोडंसं घुमव एक बार.
एक बार.
हो गए सर.
आतून घे ना एक सगळ्यांचा.
ऐसा नहीं सर, फ्रंट आना.
Front camera.
घरी आमचं कसं घेणार?
ओ वरडा की.
एवढं पण जोरात नको.
बस बस, ओके मॅम.
हा, ओके ओके.
करा या.
हो.
तर आज हम्पीतला शेवटचा दिवस होता. म्हणजे आज सकाळपासून आता ऑलमोस्ट संध्याकाळचे 5-5:30 वाजत आलेले आहेत आणि ऑलमोस्ट जेवढं कवर करता आलं एका दिवसात तेवढं कवर करण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजे आम्ही फिरण्याचा प्रयत्न केला आहे. तर उद्या आदियोगी शिव, तर तिथं जाण्याचा प्लॅन आहे.
तर मंडळी, I hope तुम्हाला आजचा आपला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे ट्रॅव्हलिंग vlog कसे वाटतात कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद. Bye bye.